बघा, पी ही अकराने निःशेष भाग जाणारी विषम संख्या आहे, तर अकराने निःशेष भाग जाणारी दुसरी विषम संख्या कोणती असा प्रश्न. अशा पद्धतीचे गणित सोडवायचे कसे लेकरांनो? इथं पी ही विषम संख्या आहे आणि ही विषम संख्या अकराने निःशेष भाग जाणारी आहे, म्हणजे अकरा त्रि तेहतीस होतात. ओके, इथं ही विषम संख्या आहे पी, म्हणून पी ची किंमत तेहतीस. या पी ची किंमत तेहतीस का घेतली तर पी ही अकराने भाग जाणारी विषम या शब्दांकडे ध्यान ठेवा, विषम संख्या. आता या पी ची किंमत व्हॅल्यू तेहतीस आहे. प्रश्न विचारला अकराने निःशेष भाग जाणारी दुसरी विषम संख्या कोणती? मग आता हा भाग तीन न गेला, याचा अर्थ अकरा चूक चौवेचाळीस का? नाही सर, अकरा चूक चौवेचाळीस ही विषम नव्हे, समसंख्या आहे. मग अकरा पाचची पंचावन्न का सर? हो, अकरा गुणिला पाच अर्थात पंचावन्न ही आता दुसरी संख्या असेल विषम, जिला अकरानं भाग जातो, म्हणजे अकरा पाचशे पंचावन्न, इथं अकरा त्रि तेहतीस. मग प्रश्नाचं उत्तर काय? तुमचे पर्याय असतील तुमच्याकडं लेकरांनो. या प्रश्नाचं उत्तर काय तर पंचावन्न आले पाहिजे. मग आता पी म्हणजे काय? पी म्हणजे तेहतीस आणि इथं अधिक बावीस करा, म्हणजे तेहतीस अधिक बावीस, या तेहतीस बावीस ची बेरीज पंचावन्न येते. तुमच्याजवळ जे पर्याय आहेत त्याच्यामध्ये पर्यायामध्ये पी अधिक बावीस अशा पद्धतीचा पर्याय असेल तो मिळवा. हे या प्रश्नाचं अर्थातच अकराने निःशेष भाग जाणारी दुसरी विषम संख्या कोणती? पी अधिक बावीस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.